सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. घेवडा वाल ज्याला म्हणतात त्याची जी वेल अशा प्रकारे असतात, त्याला ह्या अशा प्रकारच्या शेंगा व पांढऱ्या प्रकारची फुलं. या शेंगा आपण जर सोलल्या तर त्यामध्ये हिरवे प्रकारची जी बी असतं ते निघत असतं. याची एक भाजी आपण करीत असतो. त्याचबरोबर हे जे हिरवे दाणे आहेत हे आपण खाण्यासाठी या ठिकाणी वापरत असतो. त्याचबरोबर ही जी पांढरे फुलं असतात व आपण पालक पनीर, पालक मटरच्या पेक्षाही चांगल्या प्रकारची भाजी या ठिकाणी घेवड्यावालाची होत असते. अनेक मोठमोठ्या हॉटेलमध्ये या घेवडावालाचा भाजीचा उपयोग केला जातो व त्याची विक्री या ठिकाणी ग्राहकांना केली जात असते. आपण ही अशा प्रकारच्या शेंगांची ओळख करून आपल्या दैनंदिन आहारात वापराव्यात, जेणेकरून आपल्याला मॅग्नेशियम, कॅल्शियम भेटण्यास मदत होईल. त्याचबरोबर ही जी फुलं असतात ही फुलं पांढऱ्या शुभ्र प्रकारची फुलं असतात व ह्या वाळलेल्या शेंगा आहेत त्यामधून अशा प्रकारची जी बीज असतात ती जमा करून नवीन जी झाडं असतात ती आपण उगवू शकतो. त्याचबरोबर ह्या बीजांचा उपयोग आपण ज्याप्रमाणे जे धान्य वाळल्यानंतर उपयोग करत असतो त्याप्रमाणे याचाही उपयोग भाजी करण्यासाठी या ठिकाणी करीत असतो व सुकून आपण नवीन जी झाडं आहेत, जी वेलाची झाडं आहेत ती तयार करण्यासाठी या ठिकाणी करीत असतो. अशा प्रकारे आपणही त्याचा वापर करावा. आपल्याला यदि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करणे व चॅनलला सबस्क्राईब.